एक महत्त्वाची बातमी आहे. बेळगावातील मराठी भाषिकांच्या मेळाव्याला कर्नाटक सरकारनं बंदी घातली आहे, तरी देखील महाराष्ट्र एकीकरण समिती बेळगावात मेळावा घेण्यावर ठाम आहे. महाराष्ट्रातील विशेष करून कोल्हापुरातील अनेक नेते आज बेळगावला जाणार आहेत. बेळगाव शहर पोलीस आयुक्तांनी महाराष्ट्र एकीकरण समिती महामेळावा घेण्याची शक्यता असलेल्या पाच ठिकाणी जमावबंदीचा आदेश लागू केला आहे. तर जमावबंदी आदेश लागू केला असला तरी कोणत्याही परिस्थितीत महामेळावा घेणारच असा निर्धार महाराष्ट्र एकीकरण समितीचे कार्याध्यक्ष माजी आमदार मनोहर किणेकर यांनी केलाय. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत विशाल पुजारी आहेत आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत. विशाल, आपण पाहतोय हा मेळावा खरं तर महाराष्ट्र एकीकरण समितीकडून आयोजित केला जातोय. कर्नाटक सरकारनं बंदी घातली आहे, शिवाय महाराष्ट्रातल्या नेत्यांना देखील त्या ठिकाणी येण्यास मनाई आहे. नेमकं काय घडतंय बेळगावात आणि सविस्तर या ज्या सगळ्या सीमा भागामध्ये नेमका काय घडामोडी घडतायत सविस्तर सांगाल.
नक्कीच Belgaumमध्ये दरवर्षी राज्य सरकारचं अधिवेशन होत असतं आणि याच अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर मराठी भाषिकांचा एक महाअधिवेशन जे आहे ते पार पडत असतं. दरवर्षी या अधिवेशनचं अधिवेशनचा जो कार्यक्रम आहे तो नियोजित केला जातो. दोन हजार सहा पासून महाराष्ट्र एकीकरण समिती हा जो तो महामेळा आहे तो महामेळा आयोजित करत असते आणि या मेळाव्यासाठी महाराष्ट्रातून अनेक नेत्यांना निमंत्रण दिलं जातं. यंदाही शरद पवार असतील, एकनाथ शिंदे असतील, बावनकुळे असतील यांना या कार्यक्रम या मेळाव्याचं निमंत्रण देखील दिलेलं होतं. दरवर्षी कोल्हापुरातून अनेक नेते जे आहेत ते या मेळाव्यासाठी उपस्थित राहत असतात. विशेष करून शिवसेना ठाकरे गट जो आहे तो या संपूर्ण मेळाव्यासाठी जास्त आग्रही असतो. यंदा सुद्धा शिवसेना ठाकरे गटातील कोल्हापुरातील नेत्यांनी या अधिवेशनाला जाणार अशी जी भूमिका आहे ती ठाम ठेवलेली आहे. कोल्हापूर जिल्हाधिकाऱ्यांना याबाबत निवेदन निवेदन देखील दिलेलं होतं. दरवर्षी या अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर कर्नाटक सरकार, तेथील प्रशासन या नेत्यांना अटकाव करतं. कर्नाटक सीमेवरच या नेत्यांना अडवलं जातं आणि याच्या संदर्भात कोल्हापूर जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं होतं की आम्हाला तिथं जाण्यास कर्नाटक सरकारशी बोलून तुम्ही संपर्क साधावा आणि या नेत्यांना बंदी घालू नये अशी असा एक इशारा दिला नाही. याच इशारामध्ये कर्नाटकनं जर का या नेत्यांना बंदी घातली तर कर्नाटकमधील नेत्यांना महाराष्ट्रात येण्यासाठी आम्ही बंदी घालू असा एक इशारा दिलेला होता. त्याचबरोबर कर्नाटक सरकारनं या संपूर्ण अधिवेशनाला काल परवानगी देखील नाकारल्याची एक सध्या माहिती समोर येते. काल दिवसभर काल सकाळपासून जवळपास पोलीस बंदोबस्त आहे तो कर्नाटकमध्ये मोठा वाढवण्यात आलेला आहे. कोल्हापूर पासून जाणारा जो मार्ग आहे त्या मार्गावर महाराष्ट्र कर्नाटक या सीमेवर मोठा पोलीस बंदोबस्त लावलेला लावलेला आहे. त्याचबरोबर नाकाबंदी केलेली आहे. ठिकठिकाणी नाकाबंदी करून नेत्या नेत्यांची वाहने जी आहेत ती तपासली जात आहेत. त्यामुळं आज या अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर या महाराष्ट्रातल्या नेत्यांना सीमेवरच अडवण्याची कुठेतरी शक्यता देखील होते.
हम्म.
महाअधिवेशनाला कर्नाटक सरकारनं नाकारल्यामुळं हा जो ही जी परवानगी नाकारल्यानंतर सुद्धा आम्ही हा मेळावा घेणार ही भूमिका जी आहे ती या नेत्यांनी ठेवलेली आहे.
हम्म.
त्यामुळे महाराष्ट्र एकीकरण समितीनं ठेवलेल्या या महामेळाव्याला कोल्हापुरातील शिवसेना नेते आणि महाराष्ट्रातील इतरही काही नेते सुद्धा जाण्याची आज शक्यता आहे.
हम्म.
आज कर्नाटक महाराष्ट्र सीमेवर या संपूर्ण नेत्यांनी नेत्यांना अडवण्याची कर्नाटक सरकारने सुद्धा जबा पूर्ण जोरदार तयारी देखील केलेली आहे. त्यामुळे हा जो मुद्दा आहे तो आज संपूर्ण महत्वाचा मुद्दा असणार आहे, याच्यावर लक्ष देखील असणार आहे आपलं.
हम्म. निश्चितच लक्ष तर आपलं असेलच. तुम्ही या सगळ्या घडामोडींसंदर्भातले सगळे अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचवा. तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.